नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण घेत आहोत मराठी साहित्यिक यांना भेटलेले पुरस्कार या घटकावर आधारित महत्त्वाचे प्रश्नोत्तरे. आपला प्रश्न आहे, कुसुमाग्रज यांना कोणता प्रतिष्ठित पुरस्कार मिळाला आहे? पर्याय एक ज्ञानपीठ पुरस्कार, दोन साहित्य अकादमी पुरस्कार, तीन पद्मभूषण पुरस्कार, चार वरील सर्व. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वरील सर्व. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे? पर्याय एक पु ल देशपांडे, दोन विंदा करंदीकर, तीन शांता शेळके, चार बहिणाबाई चौधरी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विंदा करंदीकर. आपला पुढचा प्रश्न आहे, ययाती कादंबरीसाठी वि स खांडेकर यांना कोणता पुरस्कार मिळाला? पर्याय एक साहित्य अकादमी, पर्याय दोन पद्मभूषण, पर्याय तीन ज्ञानपीठ पुरस्कार, पर्याय चार पद्मश्री पुरस्कार. वि स खांडेकर यांना ययाती कादंबरीसाठी पर्याय क्रमांक तीन ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चौदा साली कोणत्या मराठी साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? पर्याय एक वि स खांडेकर, दोन भालचंद्र नेमाडे, तीन शिवाजी सावंत, चार गो नी दांडेकर. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. आपला पुढचा प्रश्न आहे, पद्मश्री पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक कोण? पर्याय एक वि स खांडेकर, दोन कुसुमाग्रज, तीन पु ल देशपांडे, चार गो नी दांडेकर.
आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विष्णू सखाराम खांडेकर हे पहिले मराठी साहित्यिक आहे. गोट्या या लघुकथा संग्रहासाठी कोणाला साहित्य अकादमी बाल पुरस्कार मिळाला? पर्याय एक नारायण सुर्वे, दोन लक्ष्मण माने, तीन आनंद यादव, चार शंकर पाटील. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शंकर पाटील. खालीलपैकी कोणत्या मराठी साहित्यिकाला पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे? पर्याय एक पु ल देशपांडे, दोन कुसुमाग्रज, तीन शिवाजी सावंत, चार शंकर पाटील. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन कुसुमाग्रज. दोन हजार तेवीस सालच्या मराठी भाषेसाठीच्या साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळाला? पर्याय एक प्रवीण दशरथ बांदेकर, दोन किरण गुरव, तीन कृष्णात खोत, चार नंदा खरे. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन कृष्णात खोत. कोणत्या साहित्यिकाच्या स्मरणार्थ गदिमा पुरस्कार दिला जातो? पर्याय एक वसंत कानेटकर, दोन पु ल देशपांडे, तीन ग दि माडगूळकर, चार ना सी फडके. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन ग दि माडगुळकर. आई संपली नाही या आत्मकथनासाठी कोणाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला? पर्याय एक लक्ष्मण माने, दोन आनंद यादव, तीन शंकर पाटील, चार रणजित देसाई. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक लक्ष्मण माने.